कारवाई करणार
करतोय काय साहेब आपण? आणि किती वेळा बोलू मी? दिवसा जर असं होत असेल तर राहायचं कसं लोकांनी इथं? बरं, इथून पळतायत. बरं, शंभर वेळा सांगितलं यांना आवरा, ह्यांना आवरा. ह्यांच्या यांना काय बापांनी तर पेन ठेवले काय? तुम्ही कशाला तिथं?
आता करू आम्ही.
नाही साहेब, म- हे नाही जमणार, कारण हे दहा वेळा सांगून झालेलं आहे. विधानसभेत घातलं तरी जर तुम्हाला कळत नसेल तर करायचं काय? राहायचंय का नाही लोकांनी?
कारवाई करू आम्ही.
कधी साहेब, कधी? अहो, पळून गेले ते इथून, पळून गेले. तुम्ही काय नाही इथं, अ, अ, इथंच फिरत असताय तुम्ही. कुठे आहेत का? नको त्यांना धरलं आणि जे पाहिजे ते क- कुठे गेले? तुमच्या समोर पळून गेलेले.
एक टीम नाही कामाला इथं. चार टीम.
तुम्ही इतका वेळ काय करत होता? चार वाजले, चार. आमच्या ऑफिस पर्यंत घुसलेत लोक
करणार आम्ही अटक करणार.
आणि क्लिअर कट त्यांच्या हातात बंदुका दिसतायत.
ठीक आहे ना, आम्ही कारवाई करणारच आहे.
करतोय काय साहेब आपण? आणि किती वेळा बोलू मी? अतिशय धक्कादायक प्र- अ, अ, विषय आहे हा. आणि आम्ही ऑफिसला बसलो होतो, तिथून हे लोक पळत होते हातात कट्टे घेऊन. ही एकदम चुकीची आणि एकदम बेकार प्रथा पडलेली आणि हे दहा वेळा झालेले आहे. आदरणीय आता वाकचौरे साहेब इथं ऍडिशनल एस पी आहेत आणि डीवायएसपी साहेब आहेत आणि पी आय साहेब आहेत, त्यांनाही मी तोच विषय सांगितला की आता जास्त झालंय आणि एक लिमिट पर्यंत कुठलीही गोष्ट चालेल, पण तिथून पुढे चालणार नाही. आणि जर श्रीरामपूरमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर मग आम्हाला जे काय करायचं ते आम्ही सगळं करू.